तळेगाव-चाकण-शिक्रापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डीच्या कामाच्या विस्तृत प्रकल्प अहवालासह टिप्पणीचा प्रारूप मसुदा महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांमार्फत मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर केला असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दिक्षित यांनी दिली आहे. तळेगाव-चाकण-शिक्रापूर महामार्गाच्या कामाविषयी खेडचे आमदार बाबाजी काळे, मावळचे आमदार सुनील शेळके आणि तळेगाव-चाकण-शिक्रापूर महामार्ग कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी दिनांक बावीस जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दिक्षित यांच्यासोबत एम एस आय डी सीच्या मुंबईतील नरिमन पॉईंट येथील कार्यालयात बैठक घेऊन कामाच्या स्थितीबाबत सविस्तर चर्चा करून आढावा घेतला. बैठकीत माहिती देताना एम एस आय डी सीचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दिक्षित म्हणाले की तळेगाव-चाकण-शिक्रापूर महामार्गाचे प्रस्तावित काम आर्थिकदृष्ट्या सुसाध्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं वस्तू व सेवा कर, मुद्रांक शुल्क तसंच गौण खनिज वापराबाबत सवलत द्यावी यासंदर्भात एम एस आय डी सीकडून गेल्या एक जानेवारीला मसुदा कॅबिनेटच्या मंजुरीसाठी पाठवलाय. महाराष्ट्र शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर त्वरित भूसंपादन आणि निविदा कार्यवाही वेगानं सुरू करण्यात येईल, असंही दीक्षित म्हणाले. सदर कामाबाबत कृती समितीचे पदाधिकारी आणि आमदार बाबाजी काळे व सुनील शेळके करीत असलेल्या पाठपुराव्यानं काम लवकरात लवकर मार्गी लागेल अशी अपेक्षा दीक्षित यांनी व्यक्त केली आहे.